जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आता गौरी गणपती येत आहेत आणि तुम्हाला खूप सारा तुमचा शोध सुरू आहे की आम्हाला गौरीचे जे काही मुखवटे आहेत किंवा आम्हाला जे काही फुल बॉडीज आहेत त्या सर्व कुठं होलसेल दरात मिळतील. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण हा व्हिडिओ आहे यवतमाळ येथून. ते तुम्हाला घरपोच जे काही ऑर्डर असतील तुमची, म्हणजे मुखवटे असतील, फुल बॉडीज असतील, ते सर्व तुम्हाला घरपोच ते सेवा देतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये तिथे कशा पद्धतीनं तुम्हाला बॉडीज मिळतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त त्यांचं जे काही रेट्स वगैरे आहे ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगतील किंवा कॉलवरती सांगतील. तर त्यांचा जो काही व्हॉट्सअप नंबर किंवा कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन्समध्ये देत आहे. प्लीज हे एकदा तुम्ही नोट करा की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता देते, तो एकदा प्लीज चेक करा. तर आपण इथे कसं आणि काय मिळतं हे पाहूया. तर या ज्या काही बॉडीज वगैरे आहेत किंवा मुखवटे आहेत यांची जी काही माहिती आहे ती तुम्हाला मी इथे सविस्तर देतेच. शिवाय आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही ही सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. चला तर पाहूया की इथे जे काही आपल्याला मिळणार आहे ते कोणत्या स्वरूपात असणार आहे. आता सुरुवातीला तुम्हाला जी बॉडी दिसणार आहे त्या बॉडीबद्दल सांगायचं म्हटलं तर ही बॉडी बसलेली फायबर बॉडी आहे, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे हातपाय हे फोल्डिंग स्वरूपात होतात आणि नवीन कॉन्सेप्ट नवीन क्वालिटीमध्ये हे तयार झालेले आहेत. याचे मटेरियल फायबर असतात आणि या बॉडीला दोन प्रकारचे पोझिशन्स देता येतात. हाताळण्यासाठीही अगदी सहज तुम्ही याला हाताळू शकता. तुम्ही अगदी पाय एका पायावरती दुसरा पाय ठेवलेला किंवा दोन्ही पाय खाली असे सोडलेले तुम्ही या प्रकारचं या बॉडीचं तुम्ही गौरी बसवू शकता. आता नेक्स्ट, या बॉडीला दंडात लॉक सिस्टीम आहे. पंजाचा भाग सुटा होतो, ज्यामुळे बांगड्या घालण्यास सहजता येते. कमरेचा भाग सहज सुटा होतो. फायबर बॉडी दोन कोटेडमध्ये बनलेली आहे. कलर वॉशेबल असल्यामुळे याला सहज ओल्या कपड्याने पुसता येते. मुकुट घातल्यावर 3.75 फुटाची हाईट तयार होते. पायात गॅप असल्यामुळे सहज आणि सोप्या पद्धतीने साडी, लुगडे, नऊवारी सहज घालता येते. अखंड पैंजणसुद्धा घालता येते. तुम्हाला हाफ बॉडीजही मिळणार आहेत. शिवाय तुम्हाला या ज्या काही बॉडी आहेत याला मानेचा बेस असल्यामुळे मुखवटा हलणार नाही. म्हणजे आपल्याला ती एक भीती असते की ते जर हललं तर ते खूप टेन्शन असतं आपल्याला. तर त्याचं तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण या सर्व बॉडीज आहेत त्यांना बेस असणार आहे. शिवाय मुखवट्यांचे वैशिष्ट्य, मार्केटमध्ये नवीन स्वरूपाचे मुखवटे. या देवीला स्मितहास्य असल्यामुळे देवी आपल्याकडे बघून हसत आहे याचा भास होतो. वर अंबाडा असल्यामुळे गजऱ्याने सजवण्यास एकदम सुंदर चेहरा दिसेल. मुकुटे हे POP मटेरियलचे असल्याने आणि चांगल्या प्रतीचे कलर असल्याने या चेहऱ्याला ओल्या कापडाने कुंकवाचे डाग वगैरे पुसता येतील. आणि तसंही आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत, बाकी तुम्हाला जे काही त्यांना विचारायचं आहे म्हणजे होलसेल रेट्स कसे आहेत, त्यानंतर शिपिंग चार्जेस काय आहे, या सर्व माहिती तुम्हाला ते व्हॉट्सअप किंवा कॉलवरती देणार आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आता रिद्धी सिद्धी याही मूर्ती तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर आजचा व्हिडिओ जो होता तो हायलायटेड होता, तुम्हाला सविस्तर व्हिडिओ अजूनही येणार आहेत. तर अजूनही हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह असे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत, यापूर्वीही झालेले आहेत, तर तेही चेक करा. आणि यापुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तेही करून ठेवा. मी असेच खूप छान छान असे व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि आजच्या व्हिडिओबद्दलही तुम्हाला काही शंका असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या सर्व कमेंटचे उत्तरं नक्कीच देईन. धन्यवाद.